या बघत बाप्पा माऊली, शौर्य माऊली. तरी आता आम्ही चालनाव घर. डोंगऱ्या देवना कार्यक्रम होता, डोंगऱ्या देव देखायला चालनाव. तरी डोंगऱ्या देव तुम्ही बी देखा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट. चला, आता आम्ही तयारी व्हाय चालनी आणि आता निघजा आम्ही घर. मित्रमंडळी, तयारी होई गई, आता आम्ही चालनाव घर. आयाची गाडी मग बशी घ्यात, आता निघजा बरं. ते सांग देव. चला बरं, आता निघज. पनेर मग पोचनाव. आता पाववडा वगैरे लिहिलेव नाश्ताला या ठणी. वडा लिहिली जात, आता नाश्ता बिष्टा करले जा गाडी मग बशीसनी. यायला यात का मग? तरी साडी लय वनी. हां, तर मामीनी सांगितली ती म्हणा, दिदू सांगत होती नी करता साडी लिहिली. तर मित्रमंडळी, चला पावडा खावाला. आता पावडा नाश्ता करले तर. काय पावडा पाहिजे तुला बी? हं? समोसा तुला. तरी आता आमना नाश्ता वगैरे होई ग्या, आता निघनाव घर. तरी आता आम्ही पोचनाव दवेल मग. आणि आता आमनी मनीषाशी घर चालनाव, मनीषाला भेटायला. आमनी जीच बहिणी स तिफ लाडकी आमनी मनीषा बहीण. तरी आता आम्ही पोचनाव मनीषाशी घर आणि माईला बी देखाल हो ना आम्ही, बरं का? तर काही ना आया सांग, चला देखाला, चला देखाला. मग तर आम्ही आठवण आता भेटायला आमनी मनीषाला मस्तपैकी. आता मनीषा पण काही चहा पाणी चालेल अठ. खरा खरा सविताला नाव सांगा, बनी देखाल हो नाव. मनीषानी स्पेशल खिचडी बनाडी दुपारला. आणि आता आम्ही जेवायला बशी घ्याव. या देखा आम्हाला वाढ दिदी मनीषा. अरे खिचडी खायला नाव आता आहे ना आम्ही. आणि सविता दपी राहिनी तिथं कोपरा मग. चला आता बहीण, मनीषा बहिणी आता मला नारळ दिला. नारळ बाकी होता ना आता. भाऊबीज ना दिवाळी सगळे काही परत तरी मी सापडायची ती मला. चला पटकन टिया लावा. नारळ पटकन जाईल. पोळी का? आमना नारळ.
नारळ तुम्हाला.
मग काय तर उलटा व्हायच्या. तरी आमना नारळ आम्हाला भेटला. धन्यवाद.
इकडं बघा.
पहिले आता जाऊ दे. दीदी का? पाचशे देऊ.
चला, उचला. आता मनीषाशी घरनी निघू नाव आणि आता चालनाव गावला. अर्धा रस्ता मग होई जाता. तरी आता आम्ही पोचनाव कुत्तर मार्या आणि आमनी बाईची घर नाव. आता आमनी अक्षूला बावली लय नाव. आमच्या अक्षूला कॅट आणली आणि कॅट बोलते डायरेक्ट. तर खोला, खोला, खोलतोय. अक्षूची कॅट कशी आहे, कशी बोलते? हा अक्षू, जेवण झालं का? केव्हा जेवण केलं? हा? बोल, तू बोल.
बोल ग, बोल, तिला बोल.
तू काय करतेस?
तरी मित्रमंडळी, रातना 10 वाजग्यात आणि आमना जेवण होई ग्या आणि तंग डोंगरे देवना कार्यक्रम सुरू होई ग्या. तर चला आता नाचायला जाऊ बरं. ना कार्यक्रम सुरू होई ग्या आणि वरली गल्ली मा आमनी. तरी मै डोंगरे देव पई ग्याव आणि नाचाना कार्यक्रम सुरू आहे. देखा, मस्तपैकी डेकोरेशन बनाडेल अठ. तरी पावर कर या बघत बाप्पा माऊली, शौर्य माऊली. तरी अठ आमना डोंगरे देवा दिवा लायलं. या देखा, आमनी पब्लिक नाची राहिनी. तरी मित्रमंडळी, या आमना घर्या देव आणि घरमा बी या देव बसाडेल राहता डोंगऱ्या देवनी टाइमला. या देखा, वठ दिवा लायलं. इकडनी साईडला नारळ कळस मथेल आणि नंदी देव आमना. तर अशा प्रकारे घरमा सुद्धा पूजा थेल रा.
नाव, नाव, नाव तर सांगा. नाव? एक नाव शेंबडी, एक नाव लेंबडी.
नको मारू. लेंबडी, लेंबडी. नाव तेच ना कशा आहे?
लेंबडी तू नी.
तोंड आहे देखा ना मला.
शेंबडी मानी.
भाई, कुल्फीवाला काय पुढे पुढे जिराणार? का? इथला मया करा तरी त्या. ले थोडी
जाऊ दे, शेंबडी. ले नाव. ओ शेंबडी. मला मला जानू.
ले थोडी दिली आता पण ते. ओय, काय करतो?
ओ शेंबडी, ओ मना लवट बडा वास मार राय ना.
शेंडना का दारूना?
दारूचा गंधावर.
कमाव शेंडा मारेला.
मला वाटत पाहिजे हवे, अंग येलं व.
अनिल, आई मला कानपट होती दे, मान मान दे. आई कानपट नाही. मग पहिले सांगेल ना. काय नाही. आई, तुझा असून तू घर जा.
आम्ही दोन्ही सोडून जायचं.
मग तुला ती निबरी लागू आहे आता. ती निबरी होती, समजा आणि मग. जा.
तरी मित्रमंडळी, आज खूप मजा वनी, खूप नाचनाव वगैरे आणि सोंगा सुद्धा देखात. तरी तुम्हाला कशा वाटना आजना आपला डोंगऱ्या देवना कार्यक्रम? जर आवडना होय आता आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत अटच थांबू. Okay, bye.